नमस्कार, मी Vijaya Waman. फडणवीसांपेक्षा शिंदेंचं क्रेडिट वाढलंय आणि भाजपाच आता फडणवीसांचा विषय करेल. ठाकरे की शिंदे या जागा जरी शिंदेच्या कमी असल्या तरी शिंदे भारी भरलेत. 15 जागा लढवणाऱ्या शिंदेंनी 7 आणि 21 जागा लढवणाऱ्या ठाकरेंनी 9 जागा जिंकल्या. अर्थ हेच सांगतोय की लोकांना शिंदेंचा परफॉर्मन्स मुख्यमंत्री म्हणून पटला. लोकांनी भाजपला नाकारलं, अजित पवारांना सुद्धा नाकारलं, मात्र शिंदेंना नाही. ठाकरेंच्या हातून परंपरागत येणारं ठाणे निसटलं. मुंबई शिवसेना म्हणजे राज्यात शिवसेना असं असताना उत्तर पश्चिम मुंबईची जागा निसटली आणि अर्थातच आता फडणवीसांपेक्षा एकनाथ शिंदेंचं क्रेडिट वाढलंय. सुरुवातीलाच मुख्यमंत्री म्हणून पसंती कुणाला ही जाहिरात प्रसिद्ध करून फडणवीसांपेक्षा उजवा शिंदे हाच माणूस आहे हे सेट केलं गेलं आणि लोकसभा रिझल्ट सुद्धा हेच सांगतोय. ठाण्यात आणि म्हणजे ठाण्यामध्ये शिंदे विरुद्ध ठाकरे असा थेट सामना होता, जिथे राजन विचारे 5,17,220 मतं त्यांना मिळाली तर नरेश म्हस्के यांना 7,34,231 मतं. 2,17,011 मतांनी राजन विचारे यांचा पराभव ठाण्यात केला आणि ते कोणी केलाय तर ते शिंदेंनी केलंय, हे सेट केलंय. दुसरी लढत झाली ती उत्तर पश्चिम मुंबई. रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर असा सामना झाला. रवींद्र वायकर यांना 4,52,644 मतं पडली तर अमोल कीर्तीकर यांना 4,52,596 मतं पडली. 48 मतांनी अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला. हा पराभव जरी निसटता झाला असला तरी प्रॅक्टिकली मुंबई सुद्धा शिंदेंना स्वीकारलंय हेच परसेप्शन सेट झालंय. पुढचा धक्का होता तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या जागेचा. संदीपान भुमरेंना 4,76,130 मतं, इम्तियाज जलीलांना 3,41,480 तर चंद्रकांत खैरे यांना 2,93,450. आता कॅल्क्युलेशन हेच सांगत होतं की ठाकरे आणि खैरे यांच्या बाजूने सहानुभूतीची लाट होती. शिवाय शिंदे गटानं दिलेला उमेदवार हा पैठणचा आमदार आणि पैठण हे जालना जिल्ह्यामध्ये मोडतं, त्यात शिंदेंवर असलेली नाराजी आणि मराठवाड्यामध्ये चालणारं जरांगे फॅक्टर हे सगळं कॅल्क्युलेशन सांगत होतं की या ठिकाणी खैरेंची सीट बसेल, खैरे किंवा मग जलील आणि भुमरे हे तिसऱ्या नंबरवर राहतील. पण घडलं वेगळं. सुरुवातीला खैरेंनी लीड घेतलं, नंतर इम्तियाज जलील यांनी आणि शेवटी भुमरेंनी लीड घेतलं आणि जे लीड घेतलं की शेवटपर्यंत त्यांनी लीड टिकवून ठेवलं. भुमरे यांच्या मतांचं कॅल्क्युलेशन केलं तर तब्बल 1,82,680 मतांनी खैरेंचा भुमरेंनी पराभव केला. म्हणजे ठाकरे विरुद्ध शिंदे सामन्यात 3 दिग्गजांचा पराभव शिंदेच्या उमेदवारांनी केला आणि इकडे भाजपचा विचार केला तर तब्बल 15 दिग्गजांचा पराभव झाला, तो पण लाखांच्या लीडने. इकडे शिंदे भारी भरलेत तर इकडे फडणवीस डॅमेज झालेत, ज्यामध्ये रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे, हेमंत गोडसे, राहुल शेवाळे, उज्ज्वल निकम, हिना गावी, सुभाष भामरे, नवनीत राणा, सुधीर मुनगंटीवार, कपिल पाटील, रामदास तडस, सुजय विखे, संजय काका पाटील अशा 15 दिग्गजांचा पराभव झाला.
अशी दिग्गज नेते पराभूत झाले आहेत आणि याचं अपयश हे फडणवीसांचं आहे. लोक शिंदेपेक्षा भाजपवर नाराज होते आणि ते दिसून आलंय. अशातच भाजप हायकमांड एकंदरीत जर बघितलं तर त्यांनी शिंदेसोबतचे संबंध चांगले ठेवलेत असं बोललं जातंय आणि हेच मधल्या काळात फडणवीसांना खटकत होतं. पण आता फोडाफोडीचं अपयश झाकवता येईना म्हणून फडणवीसांना काही काळ अंडरग्राऊंड व्हायचंय. पण तोपर्यंत राज्यातील भाजप नेता म्हणून विनोद तावडे समोर आले तर आणि फडणवीसांपेक्षा शिंदेचं क्रेडिट वाढलं तर? ओव्हरऑल हे कॅल्क्युलेशन हेच सांगतात की महाराष्ट्र राज्याची धुरा जी आहे ती आता फडणवीसांपेक्षा विनोद तावडेंकडे जाण्याच्या ज्या चर्चा आहेत त्या जोरात सुरू होत आहेत. आणि एकंदरीत शिंदेंनी 15 पैकी 7 जागा आणि देवेंद्र फडणवीसांनी 28 पैकी 9 जागा जिंकून शिंदेंनी स्वतःचं क्रेडिट वाढवलंय. लोकांनी ठाकरेंना स्वीकारलं की शिंदेंना हा जरी 1-2 जागेंचा फरक असला तरी प्रॅक्टिकल फॅक्ट हेच सांगतं की ज्या ठिकाणी ठाकरे विरुद्ध शिंदे हा थेट सामना झालाय त्यामध्ये शिंदेंची सरशी झाली. आणि फडणवीसांनी शिंदेबद्दल बोलायचं झालं तर खाली 2-3 जागा फडणवीसांनी जास्त घेतल्या म्हणून ते शिंदेंना कमकुवत ठरवू शकत नाही. फॅक्ट हेच सांगताय की फडणवीसांपेक्षा शिंदेंचं क्रेडिट जे आहे ते भाजपा हायकमांडच्या नजरेत वाढलंय. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.